मी आंब्याचं झाड लावलं तर मला कुठली फळं मिळतील? आंब्याची मिळतील. मी कारल्याचं झाड लावलं तर मला कुठली फळं मिळतील? माझ्या लावलेल्या झाडाला जर कारलं लागलं असेल तर मी कुठलं फळ पेरलेलं आहे? आपल्यापैकी जर कुणी जर म्हटलं का नाही मी तर आंबे पेरले हो, कारले कसं लावलं काय कळत नाही. जगामध्ये कुठलाही चमत्कार नाही, मी तुम्हाला ठासून सांगतो, चमत्कार होत नाही. तुम्ही जे पेरणार आहात ते उगवून तुमच्याकडे येणार आहे. त्याला पेरावं तसं उगवतं ते म्हणतो आपण, पेरावं तेच उगवतं. आणि जेव्हा उगवतो ते भरमसाठ उगवतं बरं का. एक आंबा पेरला तुम्हाला एकच आंबा ते मिळत नाही रिटर्नमध्ये, की तो म्हणत नाही की आज डिमार्ट है, डिमार्ट का सेल है, एक के ऊपर दो लेके जाओ, क्या क्या कंपनी का दिवाळ है, एक के ऊपर 10 लेके जाओ, असं नाही म्हणत. वर्षानुवर्ष हजारो करोडो आंबे तुम्हाला मिळत राहतात. एक आंबा पेरलेला असतो आणि तुम्हाला त्याच्यानंतर काय एकदा झाड आलं तुम्हाला मशागत सुद्धा करायला लागतं, आपोआप तुमच्याकडे फ्लो चालू होत राहतो. एक्झॅक्टली आपल्या बाबतीत हे घडतं की एखादं काहीतरी आपण चांगलं केलं तर आपल्याकडे त्याचा फ्लो चालू होत राहतो, पण त्यातलं काहीतरी वाईट केलं तर वाईटाचाही फ्लो चालू होत राहतो. हे दोन्ही लक्षात घ्या. मग हे जे उपलब्ध आहे, आता मी सांगितलं सुख संपत्ती समृद्धी हे सगळं जर उपलब्ध आहे तर आपण ते मिळवायचं कसं? आमच्याकडे येत का नाही आहे? की काही ठराविक लोकांसाठीच ते उपलब्ध आहे का? टाटा आहेत, अंबानी आहेत, बिर्ला आहेत, हे मोठे मोठे जे करोडोपती लोक आहेत त्यांच्यासाठीच ते उपलब्ध आहे का? आपल्या सर्वांसारख्या सर्वसामान्यांसाठी ज्ञान नाही आहे का? पण त्यांना कदाचित योगायोगाने ही फ्रिक्वेन्सी कशी कॅच करायची कळलं असेल, कदाचित ते टेक्निक आहे त्यांना कळलं नसेल, पण त्यांना माहिती आहे की कशा रीतीने तुमचा माइंडसेट क्रिएट व्हायला पाहिजे, त्यामुळे त्यांच्याकडे ते आपोआप घेतले जाते. आपण रोज विचार करतो की उद्या काय होणार, त्यांचा विचार असतो की आज एक गाडी आहे दुसरी गाडी कशी होणार, मग त्या नेहमी वाढवण्याचा विचार करत असतात. आपल्याला टेन्शन असतं की आहे ते राहील का जाईल, राहील का जाईल, आजचा दिवस तर गेला, उद्या काय होईल, उद्याची नोकरी राहील की नाही, आजकाल मग कॉम्पिटिशनचा जमाना आहे, आजची नोकरी राहील की जाईल. शिक्षण आहे, शिक्षणामध्ये पण प्रचंड कॉम्पिटिशन आहे, त्यांना 99% मार्क मिळाले, मग मला 99.5 मार्क मिळाले, मग तो मोठा. आणि शिवाय एवढं सगळं करून पुन्हा नोकरी मिळण्याची गॅरंटी नाही. कुठलंही शिक्षण घ्या, आजकाल कुठलंही शिक्षण प्रचंड लाखो रुपयाच्या किमतीचं झालेलं आहे, इतकं महागडं झालेलं आहे. आमच्या वेळेला आम्ही किमान 10वीपर्यंत, आम्ही 8वीपर्यंत आम्ही फ्री शिकलो म्युन्सिपाल्टीच्या शाळेमध्ये. आता 8वीपर्यंत लाखभर रुपये तर पालकांचे गेलेले असतात, डोनेशनलाच गेलेले असतात पहिले ॲडमिशन घ्यायला. हे सगळे पैसे जे आहेत ते पैशाकडेच जातात. पैसा पैशाला आकर्षित करतो, खेचतो, श्रीमंती श्रीमंतीला आकर्षित खेचतो. मग ही पैशाची आपण कुठली फ्रिक्वेन्सी करतो, निर्माण करतो रोज? काय माझं काही खरं नाही, माझं काही खरं नाही, काय माझं काही खरं नाही, काय असंच चाललेलं असतं आपलं, होय की नाही? दुसरी फ्रिक्वेन्सी आपण क्रिएट करतो कुठली? माझं नशीबच फुटकं, माझं नशीबच फुटकं, हा आपल्या काय होणार नाही, आपलं नशीबच, पुढचं वाक्य म्हणत नाही, फुलल्या फुलल्या.
असं होतं की नाही आपल्याकडे? आणि मग आपण हे रिपीटेडली हे वाक्य जेव्हा निर्माण करतो तेव्हा ते वाक्य मंत्र म्हणतं. मंत्र कशाला म्हणतात? Repeated exposure of particular frequency. मग तुम्ही राम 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 सतत म्हणत राहिला तर तो मंत्र होतो. तुम्ही तर वडापाव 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 सतत म्हणत राहिला तरी तो मंत्र होतो. फक्त वडापाव म्हणताना वडापाव या शब्दाने तुम्हाला जे अभिप्रेत आहे ते करायचे युनिव्हर्स पाठवेल की नाही माहीत नाही, कारण वरची स्पंदनं वेगळी आहेत. तुम्हाला जो तुमच्या भाषेत वडापाव अभिप्रेत आहे तो निसर्गाला त्याच्या भाषेत अभिप्रेत असेलच असं नाही, कारण आपल्या सगळ्या भाषा या मानवनिर्मित भाषा आहेत. कुठल्या आहेत? मानवाने निर्माण केल्या आहेत, युनिव्हर्स नाही.